आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
श्री तिरुपती व्यंकटेश्वर मंदिर हे भारतातील आंध्र प्रदेश राज्यातील तिरुपती जिल्ह्यातील तिरुमला या डोंगराळ शहरामध्ये स्थित एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर श्री व्यंकटेश्वराला स्वामींना समर्पित आहे. श्री विष्णूचे एक रूप हे मानवजातीतील कलियुगातील परीक्षा आणि संकटापासून वाचवण्यासाठी पृथ्वीवर अवतरले असे मानले जाते. त्यामुळे या ठिकाणाला कलियुग वैकुंठ असेही नाव देण्यात आले असून तेथील देवताला कलियुग प्रत्यक्ष दैवम बालाजी असे म्हणतात. हे मंदिर तिरुमला मंदिर तिरुपती म्हणून ओळखला जातो. विशेष त्यांना प्रसाद म्हणून दाखवणारा नैवेद्य श्रीवारी लड्डू श्री व्यंकटेश्वर स्वामींचा जगातील सर्वात श्रीमंत प्रसाद मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भक्ताला दिला जातो.
ಇಲ್ಲ, ತಿನ್ನು.
ही लड्डू प्रामुख्याने मैदा, साखर, तूप, तेल, विलायची आणि ड्रायफ्रूट एकत्र करून बनवले जाते. तिरुपतीत लड्डूची उत्पत्ती मंदिराचे सेवक व पुजारी म्हणतात की हा पवित्र अर्पण दोन ऑगस्ट सतराशे पंधरा रोजी सुरू झाला. आज दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तीनशे नऊ वर्षे पूर्ण झाले.